Pancakes आहे ना?
फर्स्ट हा फर्स्ट वाले टेबल पे आहे.
Pancake आहे, Pancake आहे. ह्याला त्या वरती टॉपिंग्स पाहिजे असेल ना तू. अरे हनी टॉपिंग केलं समज.
माझे मालक डॉक्टर विठ्ठल कामत साहेबांनी या बागेला संपूर्ण दुरुस्ती केली आणि वस्तुसंग्रहालय केलं. त्याचं नाव त्यांनी आई दिलं.
गुड मॉर्निंग मंडळी. सकाळी सहा साडेसहाला उठलो होतो, मस्त झोप लागलेली. आता इकडे सकाळी आठ वाजलेत, आठ वाजता उठलो. मस्त आहे क्लायमेट, बघा तुम्हाला, भारी क्लायमेट आहे. सो आता आज ब्रेकफास्टला ह्यांच्याकडे बरंच काय आहे रे. हां, हे बघ, तिथे पण वारली पेंटिंग आहे, कळलं काय? इथे वारली पेंटिंग आहे, तिथे आहे. ही लोककला दाखवली गेलेली आहे, लोककला. आणि तिकडचं म्हणजे प्राणी पण दाखवले ते बघ ना, इकडे वाजवत आहेत हे लोक इथे. आणि ते तिथे बघ प्राणी पण आहे ना, तेव्हा त्या काळामध्ये जे प्राणी असं होतं ते ते आहे. आणि बघ इथे पण दाखवलं की इकडचं गाव कसं होतं, हो ना, गावाचं कसं होतं, हो ना. काय आपण बघितलंय. हा, तर बघ शेती करतोय ना इकडे, शेती करतोय, जोडणी करतोय, घर बांधतायत, प्राणी आहेत त्यावेळचे, ते सामान घेऊन चालले आहेत, ते मुलं खेळतायत तिथे, कळलं? प्लस इथे खाली या कॉर्नरला. Santosh sir, good morning.
Good morning.
Good morning. काय म्हणताय आज काय?
मस्त एकदम. काय बोलू sir? Waffle, pancake, paratha.
Pancake, pancake आहे, Pancake आहे. Pancake सांग ना एक एक Pancake आहे.
Pancake घेते.
हां, Pancake करा मस्त.
Pancake बरं ठीक आहे. Make it nice one pancake for sir. Sir के लिए Pancake बनवा रहे. ओके.
इथे काय Dosa चालू आहे?
हाँ, इधर Dosa चालू है सर, मैसूर Dosa, मसाला Dosa, चीज Dosa.
अच्छा, मस्त.
उसके अलावा फिर उधर पराठा भी है सर.
अच्छा,
बाकी चीज़ें फिर Misalpav है, आलू भाजी है, पूरी है, ग्रीन उपमा, हाँ, मैसूर Bonda, फ्लेवर्ड कर्ड है सारे, स्प्राउट्स है.
हे इथे आहे सगळं ना? अच्छा अच्छा, राऊट सगळं येतं. अच्छा, मग पूर्ण हे कॅन्टीन तुम्ही हँडल करता?
हां, पूर्ण हे हॉटेल पूर्ण मीच हँडल करतो, पूर्ण पूर्ण.
अच्छा, पूर्ण सगळं दोन्ही पण.
येस.
अच्छा अच्छा अच्छा, व्हेरी गुड व्हेरी गुड. आपण
तिकडे लाईव्ह लाईव्ह सर, तिकडे एक काउंटर बनतात इथे स्क्रम्बल एग, पोच एग, अकुरी बुर्जी.
अच्छा, ते पण आता आपण जरा कॉफी. हा, तुमचं नाव कसं म्हटलं?
तुमचं नाव काय? सविता. तुम्ही इकडचे लोकल आहेत का? अच्छा अच्छा अच्छा. चालेल, आम्ही चहा प्यायल्यानंतर येतो परत थोड्यानी. तर आपण मस्त चहा आपण एक व्हिडिओ करूया मस्त की. मस्त मस्त, thank you. सगळं आहे ना इथे? नक्की नक्की नक्की, चालेल. आलू Bonda, मैसूर Bonda, मैसूर Bonda, Misalpav, चीज ऑमलेट.
Mysore Bonda, Misalpav, आलू बोंडाची इथे चटणी आहे,
आलू बोंडाला चटणी आहे इथे.
चीज ऑमलेट आहे, Pancake.
चीज ऑमलेट दाखवलं आपण. इकडे स्वीट्स आहेत, स्वीट्स आहेत, डोनट्स आहेत, ब्लूबेरी आहे, डॅनिश आहे, क्रॉसंट आहे.
हां, म्हणजे इथे ब्लूबेरी डॅनिश आहे, डोनट आहे, क्रॉसॉ आहे.
हां, तिथे होतं, त्यांनी लिहिलेलं आहे तिथे.
ह्याला कसं प्रनाऊन्स करतात ते मला कधीच नाही येत.
हां, सॉसेजेस, पॅनकेक्स आहेत.
सॉसेजेस आहेत, चिकन सॉसेजेस आहेत आणि Pancake आहे. चॉकलेट हे करून
ओके, तो आपला तुझ्या एक एक सांग कसं आहे असं.
मी सॉसेज खाते पहिलं.
हां,
हम्म, मसाला टाकून जरा फ्राय केलंय.
चांगलं वाटलं. हा ना, मसाला टाकून फ्राय केलं ना.
हम्म, छान लागतं. फ्राय म्हणजे थोडंसं सॉटे केलंय.
ऑमलेट, चीज ऑमलेट कसं आहे?
हम्म?
चीज ऑमलेट कसं आहे?
हम्म. हे बघ, आतमध्ये चीज आहे.
स्टफिंग, हो, चीज स्टफिंग चांगलं केलं आहे. आणि स्टफिंग चांगली आहे यांच्याकडे.
हो, आणि ते लोक फ्रेश बनवून दे म्हणजे बनवून देतात.
तर त्याने
लाईव्ह काउंटर आहे बेसिकली.
हां, लाईव्ह काउंटर आहे.
हम्म.
हां, आता फ्रेश बनवत आहे ते.
हम्म.
हो ना.
मस्त आहे.
Pancake कसं आहे?
Pancake पण त्यांनी आम्हाला लाईव्ह काउंटरमधून बनवून दिलंय. हम्म. हे मला आवडतं तसं आहे, कमी गोड आहे आणि चॉकलेट ड्रिझल आहे वरती.
कमी गोड आहे आणि
हम्म.
मस्त आहे.
मस्त आहे,
मिसळ, मिसळचा मी बोललो ना, कोण बघू मिसळचा. टेक्स्चर बघ, टेक्स्चर भारी आहे मिसळचा. टेक्स्चर बघ.
मस्त आहे. काय मूग आहे, मटकी आहे?
मटकी आहे, मटकी आहे, मटकी, टमाटर पण आहे याच्यामध्ये, कढीपत्ता पण आहे.
मटकी आहे. हम्म.
मस्तपैकी मस्त आहे. आणि फरसाण पण त्यांनी चांगला दिलेला आहे.
हो.
ठीक आहे. आणि हा म्हैसूर Bonda, म्हैसूर बोंडाला बघितला ना, हो, मस्त आहे.
हा
मिसळ नुसतं खाऊन बघूया पहिलं.
चटणी.
हम्म. ही रेग्युलर चटणी आपली असते ती आहे आणि ही आपली अं, टोमॅटो चटणी आहे.
हा, आणि रेडवाली ती टोमॅटोवाली.
आता मिसळ बघूया आपण.
ओ, क्रीम पण दिले त्यांनी.
ओ, मस्त मस्त.
<laughs> Thank you, thank you.
Thank you, thank you very much.
पण सिटिंग एरिया आहे, म्हणजे एकदमच गर्दी वाढली अचानक, तर बसायला जागा आहे आणि पावसामध्ये बसू शकतो, शेड्स आहे तिथे.
हो हो, खाली आहे. हां. हम्म.
सो इथे पण त्या टाईप म्हणजे जुन्या काळातली बैलगाडी आहे. तो आता हवा हवा इकडनं व्ह्यू, तो डोंगर दिसतो तिकडे पूर्ण.
हो हो.
सो असा होता सगळा हा सकाळचा ब्रेकफास्टचा.
सकाळ ब्रेक, अजून सकाळ झाली नाही, फक्त Breakfast झालाय.
सकाळ झाली नाही, मस्त आहे. पण सकाळी उठलो आम्ही आणि जो नेचर बघितला बाहेर
हो, मी किती फ्रेश उठलो ना, काय मला समजलंच नाही असं काय झालं.
फ्रेश, हां, कारण एकदम भारी वाटलं. Hello, good morning. Good morning.
Good morning.
Okay okay, thank you thank you.
<laughs>
Hello, good morning. Vlog करतोय. हां, नक्की नक्की, thank you thank you.
Thank you.
हां, ओके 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 ओके, नक्की नक्कीच.
<laughs>
मग तुम्ही आलेले ना ब्लॉगमध्ये.
हां हां. <laughs>
हाय, से हाय. Anay, Anay Bhakta.
Anay, hi Anay.
Hello Anay, you are Anay, myself Vinay. <laughs> Malvani on wheels.
<laughs> Thank you.
Okay, नक्की नक्की, thank you, bye bye.
Thanks, bye.
गोव्याचे पण आम्ही ब्लॉग केले होता, गोव्याची सिरीज आहे वेगळी. हां, पणजी वगैरे आम्ही सगळं दाखवलेलं आहे. तुमच्याकडे बरेच Food आहे चांगले, चणक Food आहे आणि प्लस ते पणजीमध्ये आपण ते रॉस ऑमलेट वगैरे खाल्लं आहे.
Ross omelette खाल्लेलं, ते सगळं आम्ही केलं तिथे. हां, आय खूप कमी ड्युरेशनसाठी केलेलं, पण जेवढं करता आलं तेवढं बऱ्यापैकी केलं आम्ही.
सॉलिड सॉलिड आहेत, मस्त मस्त आहे. हां, मजा आली मजा आली गोव्याला. गोवा आमचा सेकंड होम आहे, आम्ही तिकडे दरवर्षी असतोच असतो.
<laughs> हां. <laughs>
नक्की नक्की भेटू आपण नंतर. Okay okay, thank you
Subscribers, please like, share, subscribe.
thank you thank you thank you thank you thank you very much.
Thank you.
Thank you thank you thank you.
<laughs> Thank you.
Bye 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 bye.
तुम्ही आहात ना आज?
नाही,
आज आहात? अच्छा, आज चेकआउट करते.
ओके ओके, चालेल.
Okay.
Okay bye. Vinay Rane, Rutuja Rane.
Rutuja, bye.
Bye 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 bye.
See you, bye. Yeah sure, bye.
So आता आपले असेच नवीन सबस्क्रायबर झालेले आहेत तिथे, फॅमिलीज म्हणत आणि गोव्याला आम्ही गेलो तेव्हा त्यांच्या इकडे आम्ही रॉस ऑमलेट आणि ते क काय ते कटलेट
हो. हां, त्या गोव्याच्या आहेत त्या. त्यांचे हजबंड गोव्याचे नाहीत, पण I guess त्या गोव्याच्या आहेत.
त्या गोव्याचे आहे, पण त्यांना पण ते डाय हार्ट फॅन आहेत बोलले यूट्यूबचे.
हां. हां. <laughs>
तर नवीन सबस्क्रायबर असे भेटतात तिकडे, पण स्टाफ पण आम्हाला सगळं सांगतायत कसं आहे काय आहे.
हो, पण नाही, लोक खूप चांगले.
हो, खूप चांगलं आहे.
म्हणजे काल कालच्या अ, कालच्या डिनरच्या वेळी पण लोक खूप एन्जॉय करत होते.
<clears throat> हां, म्हणजे बाकीचे पण, हां बाकीचे पण, अच्छा
Live music होतं. बाकीचे पण म्हणजे असं को कोणी कोणाला जज नव्हतं करत, अरे कशी नाचते, कसं बघतायत.
जज नव्हतं करत प्रत्येक जण, हां डान्स करतायत, सगळे एन्जॉय करतायत, सगळ्यांना आपापलं एक डेली लाईफमध्ये बोलतात ना आपण दगदगीमधनं बाहेर पडायचं असेल तर एक फॅमिलीसाठी पण तुम्ही बुक करू शकता, हे चांगलं आहे.
प्रत्येक जण आपापला छान एकदम एन्जॉय करतायत मस्त. हम्म. हां. पाऊस आला.
ओके, पाऊस आला तर इथे भिजायला पण किती मजा येईल.
हो.
आणि तिकडे तुम्ही बघाल ना, व्ह्यू तुम्हाला मुंबईला एकशे आठ टक्के कुठेच मिळणार ना बघायला असा, हा ना सिटीमध्ये.
हो. हम्म.
हा आपला नेचर गावाला आणि आपल्या मुंबईच्या बाहेर म्हणा आपल्या तिथे खूप बघायला मिळतो. चला, मस्त वाटलं आता, सकाळ मस्त झाली.
आणि मला वाटतं ही लिफ्ट आता इकडे करतायत, म्हणजे जेणेकरून ज्यांना जमत नसेल चढायला असं पायऱ्या, ते लोक लिफ्ट नेऊ शकतात.
हम्म. हम्म.
तर अजून त्यांनी इनॉग्रेशन केलं नाही ते म्हणाले, कारण का ते बोलले की पावसाळा वगैरे चालू आहे, आम्ही जरा नंतर ट्रायल करणार याची बनवलेली ती, तर जेणेकरून ज्यांना जमत नाही ते इथे येऊ शकतात. म्हणजे नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. ते नंतर आता म्युझियम आहे, पॉटरी बघूया आता आपण.
म्युझियम आहे.
अजून काय बघूया आजच्या दिवसाचा हा इव्हेंट कव्हर करायचा, बैलगाडी आहे, अजून बरंच काही आपण बघूया.
म्हणजे आजच्या दिवसाचे हे इव्हेंट्स आम्हाला कव्हर करायचे आहेत. हां.
तुतारी शिकवतात तिकडे वाजवायला.
तुतारी वा शिकवतात वाजवायला.
आर्चरी काल आपण केलेली आहे, पॅकेजमध्ये होती, वाटलं तर आपण परत करू त्यांच्याकडनं घेऊन.
रायफल शूटिंग केलं पण. हां.
अडीचशे रुपयाला ते दहा गनशॉट, दहा गनशॉट्स आहेत आणि दहा बो शॉट्स आहेत ते, ओके, आर्चरीमध्ये.
दहा shorts देतात. हां. हम्म.
तर आपण ते पण पाहिजे तर परत करू, कारण का काल नेम भारी लागलेला आहे आपला, <laughs> खतरनाक नेम लागलेला आहे, अनएक्सपेक्टेड झालेला आहे श्रीराम अंबज्ञ. सो आज आपण आता Breakfast झालेला आहे, सकाळी मी दाखवलेलं तो प्रमाणे. आता आपण बघूया आता आपला पुढचा दिवस कसा जातो. आपल्या तुकाराम काकांना भेटायचं आहे, त्यांच्याशी बोलून आपल्याला ते टूरचं सगळं करून घ्यायचं आहे, ठीक आहे.
हो. हां.
तर आपल्याबरोबर राहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि इथे आला असेल तर कमेंट करून सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, ओके.
एक्सपिरियन्स कसा होता?
आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे नसेल आला तर या, आपलं नाव सांगा मालवणी ऑन व्हील्समध्ये, कारण का ते आता त्यांना कळलं हे ब्लॉग बनवते तर ते चांगलं आपल्याला अजून सांगतायत.
हां, हो.
तुम्हाला पण सांगणार नाही असं नाही, ब्लॉग बनवतो पण आम्हाला तर नाही, सगळ्यांना सांगतायत.
ते सगळ्यांना खूप अ, खूप पर्सनली लक्ष देतात ते.
खूप अटेंटिव्ह आहेत सगळे ते, अटेंटिव्ह आहेत सगळे, हां, पर्सनल लक्ष देतात ते लोक.
हां, खूप सगळ्यांना पर्सनली लक्ष देतात.
ते मी बघितलं आम्ही पण ते सगळं गेस्टला सगळं ते
हो. प्रत्येक गेस्टला जाऊन ते बोलतायत. इव्हन म्हणजे प- फक्त मॅनेजर नाही किंवा अ, कोणी वेटर नाही, म्हणजे शेफपासून सगळेजण.
सगळे सगळेजण करतात ते सगळं.
हां, शेफपासून मॅनेजरपर्यंत सगळेजण.
आता बघायचं होतं मला, तर आता त्या बघूया. आणि मस्त आम्हाला आवडलं आपल्या रत्नागिरीचा सावंत, अन्वय सावंत काय भेटलो आमका, आमका जरा बरं वाटलं, आमच्या मालवणी कोण भेटले, नवीन सबस्क्रायबर भेटले सकाळी.
हां. हो. <chuckles> हो.
खरोखर तुम्हाला चांगलं वाटलं, तुम्ही भेटले आम्हाला ते.
हो.
अन्वय, त्याचे आई किरण, त्याचे वडील होते ते.
हो. हां.
सो ते गोव्याचे आहेत पण ते मुंबईला राहणार आहेत सगळे.
हो.
तर आता स्पेसिफिकली मस्त वाटलं. अजून बाकीचा पण क्राऊड चांगला आहे सगळं, मस्त वाटलं, पण ओव्हरऑल मस्त एक्सपिरियन्स आहे.
मस्त वाटलं, छान वाटलं, मला आवडलं इथे.
नक्कीच नक्कीच आता आपण बघूया, चला आपण आपला दिवस पुढचा कसा चालला आपला.
येस.
चला म्युझियम इथे आहे ना? इथून आहे. ओके ओके चालेल. लेफ्ट मारून असं राईटने. हे वडाचं झाड बघा केवढं मोठं आहे ना. हे बघा व्ह्यू पण चांगला आहे तिथे.
Museum of history endangered rare rare.
Museum of of the historical endangered rare. आणि दरवाजा बघा, हो इथे दरवाजा बघा भारी आहे ना.
हां.
हा बघा एक मिनिट.
ओ, खिडकीमध्ये दिसत.
आणि हा व्ह्यू एक मस्त आहे इकडनं. आपण इथून आलो ना?
हम्म.
हां इथून आलो. हे काय हे का इथून आलो हा काल.
इथं हा काल ना. होय.
आणि हा बघा हे यांनी सगळं बांधकाम जुनं तसंच ठेवलं आहे त्यांनी, सगळं फक्त त्याला रिनोव्हेट केलं आहे, म्हणजे तो परत त्याचा टच आला आहे त्याचा.
मागे बघा. हो. होय.
हे बघ इथे खिडकी असणार म्हणजे पहिली तेव्हा असं दाखवलं ते तेव्हाचं, कळलं.
हां.
हे पण तसंच आहे.
आपण द- तिकडून एंट्री घ्यायला पाहिजे होती. मेन डोअरने.
जाऊया ना तिकडनं आपण. आपण आता आपल्या इकडनं आलो ना. आता हा म्युझियमचा मेन एंट्री पॉईंट आहे. इथे तेल साठवण्याचं भांडं, ऑइल कंटेनर त्या टायमाचं आहे.
ऑइल कंटेनर बघते.
हो ते दाखव. आपल्यावर आता तुकाराम यादव काका आहेत, ते स्टार्टिंगपासून तुम्ही ऑर्किडमध्ये कामाला आहात, तर तुम्हीच आता सांगा की इकडची माहिती कशी आहे का सगळी काय.
जॉबला आहे. नमस्कार. सुभेदार सरदार पिलाजी जाधवराव इथे एक फ्रेम आहे, त्यांनी तो गड सतराशे दहामध्ये बांधला आहे. हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये सुभेदार होते. पिलाजी जाधवराव हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळात सुभेदार होते. पिलाजी जाधवरावांच्या काळामध्ये ही जागा संपूर्ण घोड्यांची पागा होती. माझे मालक डॉक्टर विठ्ठल कामत साहेबांनी या पागेला संपूर्ण दुरुस्ती केली आणि वस्तुसंग्रहालय केलं. त्याचं नाव त्यांनी आई दिलं. आईकडे ज्या वस्तू असतात त्याच डॉक्टर विठ्ठल कामत साहेबांनी म्युझियममध्ये प्रदर्शित केल्या. परंतु हे तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत. डॉक्टर विठ्ठल कामत साहेबांनी ऑल ओव्हर इंडियामधून कलेक्शन केलं. दहा टक्के इथे ठेवलेल्या, बाकीचे मुंबई विलेपार्ले ऑर्किड हॉटेलमध्ये. असे साहेबांनी पस्तीस हजार पीस जमा केलेले आहेत. डॉक्टर विठ्ठल कामत साहेबांनी म्युझियमची लाकडं विदर्भ, नागपूर, राजस्थानकडून जुने वाडे, मंदिरे शोधली आणि त्यातली चांगली चांगली लाकडे इथे आणून बसवलेली आहेत.
धन्यवाद धन्यवाद, मस्त वाटलं आम्हाला. आता फक्त म्युझियमचं टायमिंग काय आहे आपल्याकडे?
म्युझियमचा टाईम नऊ ते सहा वाजेपर्यंत आहे.
नऊ ते सहापर्यंत आहे. आणि आपलं ऑल डे चालू असतं का म्युझियम का कसं आहे?
आज पूर्ण दिवस चालू असतं, ऑल डे.
ऑल डे चालू असतं ना, पूर्ण दिवस. फक्त आतमध्ये अलाउड नाही शूट आपल्याला करायला.
आतमध्ये फोटोला कोणाला चालेल.
चालेल चालेल चालेल. धन्यवाद, मस्त वाटलं काका आम्हाला तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद.
कसं वाटलं?
मस्त वाटलं मला.
मस्त वाटलं ना?
किती जुन्या गोष्टी ना, बापरे.
खूप जुन्या गोष्टी आहेत. ते आता सांगत होते की विठ्ठल कामत साहेबांनी बोलतो सगळ्या गोष्टी सगळ्या Maharashtra त शोधून आणून सगळे इथे रिबिल्ड केलं परत त्यांनी सगळ्या गोष्टी, जेणेकरून सगळ्यांना ते बघायला मिळावं.
हा.
आतमध्ये शूट अलाउड नाही आहे म्हणून आम्ही शूट नाही केलं आहे.
नाही हा शूट नाही केलं. पण ती जुनी जुनी पितळेची पंचधातूची एवढी आणि ती पेंटिंग एवढी सुंदर, ते कोरीव काम केलेले दरवाजे, ते ब बापरे.
जुन्या जुन्या पितळेचे वस्तू आहेत सगळ्या, पंचतत्वाच्या गोष्टी, पेंटिंग्स. हो, आता वाड्यात बघा ना, त्यांनी एवढं आणलं काम करून.
पोळपाट लाटण्यापासून सगळं आहे माहितीये ते जुनं.
पोळपाट लाटणं मला आवडलं, त्याला आतमध्ये खुळखुळा असायचा, ते का म्हणजे ते भले लाटणीच्या आतमध्ये, कारण का बाहेर जर सासूबाई बसले असेल तर आतमध्ये त्यांना कळलं, आवाज येतो की हां माझ्या सूनबाई काम करते, <laughs> असं ते काका सांगत होते आम्हाला.
<laughs> लाटणीच्या आतमध्ये.
मस्त आहे म्हणजे त्याला.
छान आहे.
अरे पिचकारी त्या टायमाला होती, मला मला आयडिया नव्हती पितळेची पिचकारी यार, जबरदस्त पितळेची पिचकारी.
पितळेची पिचकारी, पितळेची पिचकारी असं पण नाही की काय साधं.
अडकित्ता आहे, पूर्वी लोक आपले पान खायचे वगैरे होते.
सर्वात सर्वात मेन गोष्ट मला ती घंटा आवडली.
घंटानाद मस्त होईल तिकडे त्याने.
पाच म्हणजे मेन घंटा आणि त्याला बाजूला अजून पाच चार घंटा असे पाच हे होते असे घंटा.
हां, पाच एकत्र म्हणजे तो नाद विचार करा काय घुमेल मस्त यार, खूप सुंदर आहे.
हा बापरे.
हे आपल्या पॅकेजमध्येच आहे आणि नसेल तरी तुम्ही म्युझियमला जाऊ, visit देऊ शकता.
हा म्हणजे म्युझियम is फ्री, ते काय हे नाही, त्यांच्या प्रॉपर्टीचाच पार्ट आहे तो, तर तुम्ही येऊ शकता.
हां, त्यांनी काय प्रॉपर्टीचा पार्ट आहे. चप्पल साईडला गाडीच्या बाहेर, आतमध्ये मला तो पूर्ण वाडा त्यांनी काही काही वस्तू त्यांनी तिकडे केलेत ना, तो दीपस्तंभ तो एका लाकडामध्ये बनवलेला आहे.
हा. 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 हा एका लाकडामध्ये बनवले ते.
मस्त मस्त आहे.
हो.
हां, आणि काकाने आम्हाला काही काही गोष्टीचे जुने नाव पण सांगितले की जुन्या काळात त्याला काय म्हणायचे, खवणी, खोबरं.
हो. खवणी नाही, आता पण खवणीच म्हणतात.
आता खवणीच म्हणतात, पण आता शक्यतो विळी विळी शक्य शब्द जास्त होतो, पण ते खो खोबरं किसायला खवायला ते खवणी असायचे.
विळी, आपण विळी म्हणतो. हा, खोबरं किसायला, खवायला. आणि मेन म्हणजे ना त्या काकांना बरीच माहिती आहे. आम्ही पण त्यांना क्वेश्चन्स खूप विचारत होतो, आम्हाला बऱ्याच गोष्टी नव्हत्या माहिती आणि त्या खूप एकदम सांगत होत्या आम्हाला.
हो हां, क्युरिसिटी असली की आपण क्वेश्चन विचारलं की त्या काका सांगत होते.
हा.
तर मस्त आहे. तर आता आपण बघूया. आणि त्यांनी म्युझियमला नाव ठेवलं आई, म्हणजे आईच्या वस्तू ज्या जुन्या काळात होत्या सगळ्या त्या वस्तू इकडे आणलेल्या आहेत त्यांनी.
आई हा. होय.
त्यांनी खूप मेहनत केली आणि खूप त्यांनी शोध म्हणजे बोलतात ना आर एन डी केली याच्यावरती, संशोधन केलं आणि सगळ्या त्या गोष्टी Maharashtra त जेवढ्या जुन्या जुन्या गोष्टी सगळ्या त्यांनी आणून ते रिबिल्ड केलं.
मस्त. काका सांगत होते त्यांच्याकडे पस्तीस हजार अशा वस्तू आहेत.
टाईप्स आहेत म्हणजे वस्तू, वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत सगळ्या ते इथे नाही तेवढ्यात, अर्ध्या मुंबईला पण आहेत.
हा. हो, इथे नाही आहे तेवढं, इथे कमी आहेत, पण ज्या आहेत त्या वर्थ it आहे. हा, वर्थ it असं बोलले काय?
वरती तिथे मुंबईला पण ठेवले त्यांनी ब- ब- बऱ्याच गोष्टी. हां, बोलवते ना, मुंबईला पण ठेवलेत म्युझियममध्ये, त्यांचं वेगळं तिकडे म्युझियम आहे तिकडे एक.
अच्छा. हो, मला नव्हतं माहिती.
हा, ते सांगत होते.
असेल तर आपण गेलं पाहिजे ना.
हा, इंट्रोडक्शन देताना तू तिथे नव्हती, बरोबर.
हा, गेलं पाहिजे ना.
हा.
इथे घरगुती शेती केलेली आहे.
हो.
कोरिएंडर लावलं आहे, कोथिंबीर आणि हे बीटरूट लावलं इथे यांनी स्वतःचं.
हा.
इथे म्हणजे
हे म्हणून ते सकाळी लिहिलेलं त्यांनी.
किती लिहिलं आहे, we serve what we produce असं लिहिलं आहे ते त्यासाठी.
हा, ते मी सकाळी वाचलं ते.
मी काल रात्री वाचलं ते. ऊस लावला आहे.
हा, मला नाही लक्षात, आता मला समजलं ते सॅलडच्या इकडे का असं लिहिलंय.
हां, काय म्हणताय?
ब्रोकोली नुकतीच काढली, आता सिलांत्रो टाकले याच्यामध्ये.
ब्रोकली ब्रोकली काढली का आता?
हा, मी तर ब्रोकोली होती, ब्रोकोली काढली.
अच्छा
आता इकडे रेड कॅबेज कॅबेज लावले तिकडे आणि बीटरूट लावले.
अच्छा, बीटरूट लावलं तिथे ना.
हा
हम्म.
हां, ते आम्ही बघत होतो, मस्तच आहे. तिथे लिहिलं आहे ना वीस, हा
हो, what we grow what we serve.
हा.
हा असं आहे ते. मस्त केलं ते, मस्त केलं, आवडलं मला.
हो.
हे बघ, याचा टेक्स्चर बघ, बारीक केलं त्यांनी ना texture. Tandoori lollipop, tandoori chicken lollipop असा केलं त्यांनी ते.
tandoori आहे,
हां, त्यामुळे याचं टेक्स्चर बघितलं ना, मस्त वाटतं. मेल्ट होतं लगेच, तोंडामध्ये गेलं ना लगेच मेल्ट होतं.
चांगलं आहे. हा,
मस्त आहे. तंदुरी आराम येते आणि लॉलीपॉप खाल्लं तर सुख मिळतं आहे, दोन्ही पण आहे. हे त्यांनी स्पेसिफिकली आपल्याला गरम गरम बनवून दिलेलं आहे. व्हेज मंचुरियन आपण बोलतो ना, गोबी मंचुरियन म्हणतो ना, तसं आहे ते.
गोबी मंचुरियन आहे.
हे फिश तर आपण ते मगाशी बोललो ते, हे मस्त आहे,
हा, हे मस्त आहे, मला आवडलं. फिश चिली.
मला आवडलं. पण सर्वात जास्त मला काय आवडलं असेल ना तिकडे आज ताक. तो आता आपण पुरणपोळी घेऊन आलो आहे, लाईव्ह काउंटरवर आलेली आहे आणि मस्त तुपाची धार सोडली आहे त्यांनी.
पुरणपोळी आणली आहे मस्त गरम गरम. हो, आणि मे मे बी धारा. गरम आहे,
कसं वाटतं?
मस्त आहे, खूप छान आहे.
मस्त एकदम
हे गरम गरम आणि त्यात तूप असल्यामुळे अजून छान वाटते.
विरघळते, लगेच विरघळते पटकन ना.
हम्म हम्म.
सो परत एकदा आपली नवीन प्लेट आलेली आहे मेजवानी.
प्लेट आलेली आहे.
हे मिक्स फ्रूट कस्टर्ड आहे.
फ्रूट कस्टर्ड आहे, जाधवगड special kheer,
ही जाधवगड स्पेशल खीर आहे. हे काय?
brownie, pineapple upside upside down cake,
Brownie, pineapple upside down cake, मूग डाळ हलवा,
मूग डाळ हलवा आणि हे चॉकलेटचं काहीतरी मी विसरले याचं नाव.
काजू आहे,
काजू आहे, ड्रायफ्रुट्स आहेत, म्हणजे घी आहे.
ड्रायफ्रूट सर्व, घी, शुद्ध देशी घी,
हम्म. तांदळाची खीर आहे.
तांदळाची खीर आहे आणि
घीचा मस्त फ्लेवर लागतोय.
घीचा फ्लेवर.
जास्त गोड नाहीये, कमी कमी पण गोड नाही, एकदम जेवढं परफेक्ट लागतं ना तशी छान आहे एकदम.
हां,
बघ तसं कुल्फीवाले बर्फवाले की क्रीमी आहे.
आता मला वाटतं क्रीमी असेल मे बी. हो ना, पहिलं कसं आता कोण सेम आहे तोच आहे कोण. आता त्याच्या जागेवर काय आले, वफल कोण आले, पण पहिले हेच होते. हे जे मजा आहे ना ती मजा नाही आता कुठे.
हा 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 हा
पण इथे पहिला बर्फवाला येतं, हे क्रीमीवाला असं वाटतं का ते? हे ऍक्च्युली हे आईस्क्रीम आपल्याला नवीन आताच आहे, क्वालिटी कॉल्स किंवा कोणाही ब्रँडचं असेल.
क्वालिटी
पण हा कसं कोण आहे ना, हा बघायचा आपण.
तुझी कोणची मजा आहे ती.
हा कोणची मजा आहे.